सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की जयंती सावलीला घेऊन सारंगच्या रूमकडे गेलेली असते. सारंग आतमध्ये असतो तर जयंती दरवाजा ठोठावत असते. तर त्यानंतर सारंग दरवाजा उघडतो, त्यावेळेस जयंती दरवाजाच्या बाजूला जाते आणि सावली मात्र तिथे खाली मान घालून उभी राहिलेली असते. हे पाहून तो सारंग सावलीला आतमध्ये ओढून घेतो आणि दरवाजा लावून घेतो. तर त्यानंतर ही जयंती येते आणि ऐश्वर्याला म्हणते की ती मुलगी सारंगच्या रूममध्ये आहे. त्यावेळेस ती म्हणते, you are a serious की ती मुलगी सारंगच्या रूममध्ये आहे? त्यावेळेस ती म्हणते की एकदम सिरियस, ती मुलगी, ती पोरगी सारंगरावांच्याच रूममध्ये आहे, असं ती ऐश्वर्याला सांगत असते. तर इकडे सारंग सावलीला एकदम तिच्या चेहऱ्याजवळ जातो आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असतो. तर त्यानंतर त्याला एकदमच लक्षात येतं की आपण हे वेगळंच काहीतरी करतो आहे आणि तो पटकन मागे सरकतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर सावली खूपच घाबरलेली असते असं आपल्याला एकंदरीत पाहायला भेटत आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल.